हात हात
असं द्या मला मोडून टाक.
हात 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 पुढं हात.
ते हात माझ्या गळ्यापर्यंत पोचला ना, मोडून पोचला का नाही माझ्या गळ्यापर्यंत?
हो पोचलं.
दाबला ना गळा माझा, मोडते ना हात मी आता माझ्या गळ्या.
हो दाबला ना. का? तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर आमचे बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हते. तर हे कसं आहे, सगळेच आम्ही आजारी पडलो होतो. आणि बघू शकताय मागं हे हे कोण आहे इकडे बघा जरा. हे पण आजारी होते ना, तर मेन माणूसच आजारी पडलो होता, त्यामुळे व्हिडिओ काढण्यात काही नव्हतं ना. बघा ना तोंड कसलं बारीक झालंय जरा.
हो का?
मोसंबी खाऊ खाऊ मोसम टरबूज खाऊ खाऊ, मोसंबी खाऊ खाऊ,
टरबूज खाऊ खाऊ, केळी खाऊ खाऊ,
केळी खाऊ खाऊ, असलं दुखण्यात बाबा गं. नारळ पाणी आणून आणि जार झालो मी, लय जार झालो ना. आमचं पिल्या उठलाय वाटतं माग, झोक्यात झोपलं नाही उठलं तो. पण आता बघू शकतात हे आमचे उठले हे. तर काय झालं, नाक खाजवा.
नाक खाजवून आधी
हात हात
असं द्या मला मोडून टाक.
हात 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 पुढं हात.
ते हात माझ्या गळ्यापर्यंत पोचला ना, मोडून पोचला का नाही माझ्या गळ्यापर्यंत?
हो पोचलं.
दाबला ना गळा माझा, मोडते ना हात मी आता माझ्या गळ्यापर्यंत हात पोचतो म्हणलं तुमचा.
हो दाबला ना. का? अरे हात आहे, हातोडा आहे तू. हात हाताला हाणायचं नाही, हाणायचं नाही, हाणायचं नाही, नाही तर असा हे बघ, हे बघ, लक्षात घे, असा रपक्यू ना तुला.
हातोडा आहेत, हातोडा आहेत ना, हातोडे कुठे आहे? सारखं बघू द्या मला.
हे बघ, हे बघ, असा
ते कामाला जायच्या आधी कपडे भांडे करून जा, कपडे भांडे करून जाते, नाही तर जेवाय स्वयंपाक करून जा.
अजिबात नाही. तू काय करते का बरं?
मी झोपणार आहे. नवऱ्याने कामं करायला काय आजकालची पद्धत आहे.
आजकालची पद्धत आहे, आपल्याला अकरा बारा वर झालं आपल्याला लागणार, त्यामुळे ती पद्धत कशाला वापरायची इथं? ती आजकालची पद्धत आहे ना.
पद्धत आली ना, पद्धतीशीर राहावं लागतं.
का म्हणून पद्धतशीर आम्हाला पुन्हा तुम्ही भांडी घासायला लावता तुम्ही?
घासा ना मग भांडे घासा, कपडे धुवा, जेवाय बनवा चांगलं चमचमीत,
का घासायची? बर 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 बर, अजून काय?
जेवायला वाढा, चल जेवाय म्हणा.
आज मी तर भाजी केली, मी मी तर भाजी केली ना, आता दोन दिवस बाथरूम मध्ये उठायचे बघा नाही बघ नुसतं.
असला दिवस तर कधी उजडत मला तर कळतच नाही. तसलं तर करतात ना, म्हणून करू देऊ वाटत नाही.
हा ना, म्हणून तर हटकून काय बघ तसली चांगली चांगली.
मी बी करते, मला कळलं आता म्हणून हटकून करतात.
काय काय
मी बी तशीच करते भाजी, अशी चटणी टाकते, अशी चटणी टाकते, खाल्लं कीच बकेट घेऊन पळायची.
हम्म बर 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 बर.
म्हातारी लगेच हाणायचं असलं असल्या.
तसंच करणार आहे मी.
का बरं?
कवर का बसायचं, कवर का बसायचं, कवर मार खायचा.
हम्म असा झपकीन ना पडवाल, असा झपकीन ना, अयो वाजायला बघ बघ पडवाल असं.
तुम्ही झपकाच बरं. कसा कसा झपके झाला हो ना मग.
आता कसं हाणलं तू तस.
हा बरं ठीक आहे.
त्याच्यामुळं गप बसायचं, शांततेत राहायचं आणि रिंगणामध्ये खेळायचं.
पण झपके द्यायचं आपण.
रिंगणाच्या बाहेर जायचं नाही, नाही तर रिंगणामध्ये
रिंगण माझंच, रिंगणाच्या बाहेर यायचं काम माझंच, रिंगणात राहायचं काम बी माझंच आहे. त्याच्यामुळे मला काय सांगायचं गरज
जर रिंगणाच्या बाहेर आले तर रिंगणात घेऊन असा रिटवीन का नाही मग तो बघू शकतो.
नाही. त्याच रिंगणात मी बी रेटवलं.
अतिशय चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हा व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे.
एका मगाला हाणायचं, कोण कोणाला भारी पडतं बघ ना, फक्त चिडायचं नाही.
चला ठीक. हो हो हा हा हम्म.
ठीक आहे, चल.
तुम्ही हाताने सांगायचं, मी हाताला जे येईन ते आणि हाणणार.
हो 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 हो, काय विषय नाही. एक कुसाटीत बुकी टाकली बास होते मला.
हो हो
ते उचलायला तर ताकद राहिली पाहिजे.
बॅट घेते मी अशी एवढी मोठी लांबकी लाकडी, नाही तर फायबरची.
हो चालेल चालेल, काय विषय नाही, काय विषय नाही.
हो
तुम्ही जेवढं रागात ना तेवढं आम्ही वेगात. ठीक आहे. आणि आम्हाला बी कळतं कुठं आम्हाला हाणायचं कळतं ते. एक बुकेट ना पाटाडा, कान नाही, कान नाही, कान सोडून बोलायचं.
गं बसा मग, गं बसा मग. खवळू नका उगाच सकाळच्या रामकाला.
पण आता दुसरा व्हिडिओ बघा हाणामारीचा आमचा आता. हा आता दुसरा बघा व्हिडिओ आमचा हाणामारीचा, त्यात कसं असतं ती.
हम्म दुसरा व्हिडिओ गं बसा, गप्पा.
हा चला, bye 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 bye.
हम्म हा ना मारे. हो ना.